आजची वात्रटिका आहे ऑफिशियल_फाईलनामा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आत लावलेले कागदी घोडे वर बांधलेले टॅग असतात. आत लावलेले कागदी घोडे वर बांधलेले टॅग असतात. ऑफिशियल फाईलचे प्रवास समजून घेणे भाग असतात. ऑफिशियल फाईलचे प्रवास समजून घेणे भाग असतात. समजून घेणे भाग असतात. कुठे लेट मार्क, कुठे रेट मार्क, कुठे मारलेल्या पिना असतात. कुठे लेट मार्क, कुठे रेट मार्क, कुठे मारलेल्या पिना असतात. नसती उठाठेव करण्यासाठी फायलीवरती खाना खुणा असतात. नसती उठाठेव करण्यासाठी फायलीवरती खाना खुणा असतात. कुठे चहा पाणी, कुठे चिरीमिरी. कुठे चहा पाणी, कुठे चिरीमिरी, कुठे मात्र खोके असतात. फायलींचा रखडतो प्रवास टेबला टेबलावर टोल नाके असतात. फायलींचा रखडतो प्रवास टेबला टेबलावर टोल नाके असतात. टेबला टेबलावर टोल नाके असतात.